हाय यूट्यूब फॅमिली, जय महाराष्ट्र. हे बघा, शेतात नुसता फेरा फटकाच मारायला गेलतो आम्ही. हे बघा, आमच्या कांद्यात कोथिंबीर लावली. आणि ही बघा तांदूळच्याची भाजी, तांदूळचा भाजी. अशी भाजी भेटते का आपल्याला? भेटते का शहरात? बघा कसली ताजी कवळी कवळी आहे अजून, कवळी लुस आहे बघा. ढिगची ढीग आणलाय आम्ही. हे बघा किती भेटली बघा. अजूनही पण एवढीच काढली आम्ही, उशिरा गेलतो, बाद झालं म्हणलं एवढीच. कसली आहे बघा, हे बघा किती हिरवीगार भाजी आहे बघा तांदूळच्याची. अशी भाजी भेटते का आपल्याला मुंबईत? मुंबईत तर भेटतच नाही भाजी अशी. हे बघा हिरवीगार आहे. आता बघा हिरवी मिरची लसूण घालून करणार चांगली बेस्ट पैकी बाजरीची भाकरी आणि तांदूळ त्याची भाकरी भाजी करणार. आई कोथमीर बी बघा आमच्या शेतातलीच आहे, कांद्यात लावली आम्ही. वाट्याने दिले रान, वाटेकऱ्यांनी कोथमीर कांदे कडवाळ केले. मग ही कांद्यातली भाजी अजून खुरपण झाली नाही कांद्याची, त्यातली भाजी आणली बघा किती छान आहे. बघा कसं गावाकडं कसं ताजं ताजं भेटतं ना, आपल्याला भेटतं का शहरात भेटतं असं? किती छान भाजी बघा ना, किती घेऊन किती नाही झालतं. हे बघा, हे बघा स्टोल नेलता त्यातच घेऊन आली मी. कोथमीर तर बघा किती कवळी कवळी. आणि भाजी बी किती छान आहे बघा. हे बघा कवळी कवळी आहे, आहे का तांदूळचा लय आणलाय मी आज, तांदूळच्याची भाजीच करणार आहे. हे बघा टाकणार आहे रेसिपी तांदूळच्याची भाजीची. चला तर मग बाय. आता भाजी नीट करते म्हणजे बनवायला.